वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय?
सासूच्या घरचं खातं तिथं बसून येवल्यात ते, त्याच्यामुळेच येडपट म्हणतो मी त्याला. मी जाहीर आव्हान करतो त्याला, माझी नार्को टेस्ट करा. जन्माल्यापासून आत्तापर्यंत जर दारू मला जर अंगाला शिवलेली असली किंवा स्पर्श जर झाला असला तर मी जे मी जिवंत समाधी घेतो. नसता त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यायची. चॅलेंज ओपन त्याला. आपल्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झाला असला तरी आपली नार्को टेस्ट करा. जिवंत समाधी घेतो. जबाबदारीनं शब्द बोलतो, जबाबदारीनं. जन्माल्यापासून म्हणतो आत्तापर्यंत, ह्या वयापर्यंत, आत्ता बसलो इथपर्यंत. नसता त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यायची. काही बोलू नको, मापात राय, मापात राय जरा. त्याच्यासारखा म्हणजे मूर्खाचा तो मुकादमच, इतका महामूर्ख माणूस आहे तो, महामूर्ख. कारण त्याला येडपटत त्याच्यामुळे म्हणतो. आपल्या शरीराला दारूचा जन्माल्यापासून डाग नाही. माकड काय करू शकते? जरा रावणाली चर तो लंका बी जळण जरा नीट राय. ते मी म्हणलं ते प्युअर येडपट आहे, बावचळ्या झालेले ते, त्याला काही सुचत नाही काय करावं ते. त्याला फक्त आमचं प्रेम खपत नाही गावखेड्यातल्या गोरगरीब ओबीसी बांधवाचं आणि मराठा बांधवाचं.
तर मी जिवंत समाधी घेतो, भुजबळांच्या आरोपानंतर मनोज जरांगेंचं खुलं आव्हान. म्हणजे छगन भुजबळांच्या आरोपांना मनोज जरांगे यांनी उत्तर दिलेलं आहे. राज्याचे अन्न तथा नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी भिवंडी या ठिकाणी झालेल्या ओबीसी मेळाव्यातून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हा हल्ला केलेला होता. यांच्यावर जोरदार टीकास्त्र यावेळेस सोडण्यात आला. भुजबळांनी जरांगेंचा एकेरी उल्लेख करत त्याची तुलना मद्यपींशी केली आहे. दारू पिऊन जरांगेंच्या किडन्या खराब झालेल्या आहेत, आधीच माकड त्यात बेवडा प्यायलेला, अशा अर्थाच्या म्हणीचा वापर करत भुजबळांनी हे टीकास्त्र सोडलंय. यावर मनोज जरांगे यांनी देखील प्रत्युत्तर दिलेलं आहे.
जन्मापासून आतापर्यंत माझ्या शरीराला दारूचा स्पर्श जरी झालेला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, अन्यथा भुजबळांनी जिवंत समाधी घ्यावी असं आव्हानच आता मनोज जरांगे यांनी दिलेलं आहे. टी व्ही नाईन सोबत ते बोलत होते. छगन भुजबळांनी केलेल्या आरोपावर प्रतिक्रिया देताना मनोज जरांगे म्हणाले की यामुळेच मी त्याला येडपट म्हणतो, खास येडपट म्हणतो. तो येवल्यात बसून सासूच्या घरचं खातो म्हणूनच मी त्याला येडपट म्हणतो. मी त्याला जाहीर करतो की माझी नार्को टेस्ट करावी. जन्मापासून आतापर्यंत माझ्या अंगाला दारूचा स्पर्श जरी झालेला असेल तर मी जिवंत समाधी घेतो, नाहीतर त्यांनी तरी जिवंत समाधी घ्यावी. हे मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, त्यामुळे तू काहीही बोलू नको, मापात राहा. छगन भुजबळांना उद्देशून जरांगे पुढे म्हणाल्यात की तो प्रचंड जातीवादी आहे, तो मूर्खांचा मुकादम आहे, तो महामूर्ख माणूस आहे, त्यामुळे मी त्याला येडपट म्हणतो. माझ्या शरीराला जन्मापासून दारूचा डागही नाही. हे शरीर जनतेसाठी लढून असं झालंय. तुझ्यासारखं रक्तात लोकांचं रक्त पिऊन शरीर वाढलेलं नाही आहे. माकड काय करू शकतं ते जरा रावणाला जाऊन विचार, आणि तूही देखील लंका जाळणार, तू नीट राहा, अशा पद्धत सुनावलेलं आहे.